हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
बिझी आहात?
नाही, बोला, बोला.
नाही नाही, मला ते टिटवाळा गणपतीचा चकव्याचा अनुभव शेअर करायचा होता.
हो, हो, हो. सांगा ना ताई.
हा श्री तर माझी कल्पना आहे श्री स्वामी समर्थ ताई. तर जरा हा जर जरा मला सर्व सेवेकरांना सांगायचं होतं, त्यांना जरा कन्फ्युजन आहे का की माझे म्हणजे देव देव ज्या ठिकाणी मी स्थळांना भेटी देते तर त्या त्यांना ते कळत नाही का की सांगते वगैरे, ते काय समजत नाही का, समजतं काय?
हां, बोला. हां. हां, हां. नाही, नाही समजतं त्यांना. का?
हो ना, काय काय <chuckles> बर बर, त्याबद्दल होतं मला शंका होती मनामध्ये म्हणून विचारलं.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर सर्व सेवेकरांना मी वंदन करते आणि आजचा जो आजचा जो अनुभव शेअर करणार आहे तो सव्वीस जानेवारीचा आहे, दोन हजार आत्ताचा आहे, म्हणजे एक पाच सहा दिवसापूर्वीचा आहे.
हं. हां, हां. अच्छा. हां, हां. अच्छा, अच्छा. हां, म्हणजे दोन हजार सव्वीस.
मग त्यावेळी हा तर त्यावेळी मी याच्यामध्ये होते, बदलापूरला होते ना.
हां, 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 हां.
तर तर मग ते सकाळी आमच्या कॉलेजनं काय सांगितलेलं तुम्हाला माहित आहे की आपल्याला ज्यावेळी दुसऱ्या मुख्यालय सोडून जातो त्यावेळी कुठल्या तरी अ, शाळेमध्ये जाऊन तिथं झेंडावंदन करायचं आणि तिथलं पा हे आणून सर्टिफिकेट आणून आपल्या कॉलेजला द्यायचं.
हं. हं. हं, हं. हं. हो.
म्हणजे आपल्या आपली उपस्थितीची उपस्थिती तिथं ती लागू राहते.
बरोबर, हं. बरोबर, बरोबर. हं.
मग तसं ताई मी माझ्या कॉलेजला कळवलं की मी काही काम पर्सनल कामानिमित्त बदलापूरला जाणार आहे.
हां, हां, हां.
आणि मग तिथं जवळच मी वांगणीला, तुम्हाला माहित आहे बदलापूर वांगणीमध्ये एक चार पाच किलोमीटरचंच अंतर आहे.
हं. अच्छा. हं, हं.
तर मग हा तर तो तिथं जवळजवळ three B H K flat भाडा बिल्डरनं आम्हाला दिलाय तोपर्यंत राहायला.
अच्छा. हां, हां.
तर त्याच्या बाजूलाच बापूराव साळुंके तुम्हाला माहित आहे इन्स्टिट्यूट असतात त्या, मग त्यांची शाळा होती.
हां, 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 हां. बरं. हां.
मग मी विचार केला की जर तिथं आपण जाऊया याच्यासाठी सव्वीस सत्याहत्तरावं झेंडावंदन करण्यासाठी आपण तिथं बापूराव साळुंके विद्यालयात जाऊया.
हं, हं. हां. अच्छा. हां.
मग सकाळी उठून वगैरे सगळं आवरून वगैरे तिथं गेले. तर ती छोटी छोटी मुलं दोन तीन वर्षाची इतकी छान हे करत, काय काय वेळा तर ते झेंडा हातामध्ये घेऊन आलेली होती ताई.
हां, हां. हां, हां. हो, हो.
आणि मग खूप छान वाटत होतं ते वातावरण.
<chuckles>
तर अ, असं तर स्वामी सेवेकरांना सांगू इच्छिते की त्या दिवशी सव्वीस जानेवारीच्या दिवशी मला स्वामींनी दोन वेळा मदत केली.
हां, हां, हां. हां. अच्छा. हां, हां.
कशी मदत केली?
कशी? हां.
तर मग मी तिथं अ, जे प्राचार्य होते मुख्याध्यापक, त्यांना सांगितलं की मला असं असं लेटर हवं आहे वगैरे. मग त्यांच्याबरोबर अ, तर एवढ्यात अ, त्यांचा जो क्लार्क आला, तो म्हणाला, थांबा थांबा ताई, मी तुम्हाला हे आहे, पण एक गोष्ट करावी लागेल, तुम्हाला झेंडावंदन करावं लागेल, मग तुमचे डिटेल्स मला व्हॉट्सअप करा.
हां, हां. हं. हां. ओह! अच्छा. हां, हां, हां.
आणि मग त्यांनी नंबर दिला आणि तो WhatsAppवर घेतला ताई.
हां, हां.
मला डोळ्याचं पारणं फिटलं, कारण त्या तोही स्वामी भक्त निघाला.
हां. अरे वाह!
हां, आणि त्याच्या WhatsAppवर नंबरवर मला स्वामींचा ब- बसलेला फोटो मिळाला.
किती छान.
मी म्हटलं हाही स्वामी भक्तच दिसतोय.
हां, हां. किती भारी. <chuckles>
हां, आणि मग त्यांना मला स्वामी मी मी त्यांना म्हटलं श्री स्वामी समर्थ, त्यांना पण मला नमस्कार केला, श्री स्वामी समर्थ स्वामी.
हं.
आणि पहिल्यांदाच त्यांना म्हटलं की इथं स- स्वामी आहेत, तुम्हाला कशाची काळजी होणार नाही.
हं. हां, हां, हां. बरोबर, हां.
आणि असं म्हटलं <laughs> स्वामी, मी ध्यानी मनी पण नव्हतं की असं होईल म्हणून.
अय्या!
मग त्यांनी मला बसायला खुर्ची वगैरे दिली आणि त्यांच्याबरोबर सव्वीस जानेवारी वगैरे मी मस्तपैकी हे केलं, साजरं केलं लहान लहान मुलांच्या बरोबर, त्यांच्या स्टाफ बरोबर.
हां, हां. हां, हां. हं. अरे वाह!
आणि त्यांनी मला नंतर चहा मागवला त्यांनी.
अच्छा. हं.
आणि हां, मग ते त्यांनी मला सांगितलं की कुठं कुठं तुम्ही स्वामींच्या कुठं कुठं हे जाऊन आलात.
हं. हं.
मी म्हटलं त्यांना येताना मी अक्कलकोटला गेले आणि येताना पळसदरीच्या तिथं दर्शन घेतलंय म्हटले.
हं. हां, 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 हां.
तर त्यांनी सांगितलं की या एरियामध्ये एक छोटासाच मठ आहे नेरूळ जवळ सरवडे गावामध्ये, तिथं तिथं तुम्ही जाऊन या, तिथलं दर्शन घ्या, चांगलं आहे मला छोटं आहे म्हणाला.
अच्छा. हां. हां, हां, हां.
तर ठीक आहे म्हटलं.
हां, हां, हां.
त्यांनी मग मला ते नवीन अ, स्वामींचं एका ठिकाण नवीन ठिकाण मला कळालं.
हं. ठिकाण दाखवलं. हां, हां, हां.
मग मी ते हे केल्यावर त्यांना सांगितल्यावर त्यांनी म- स्वामींचं नम हे मानलं मी की बाबा मला नवीन एक ठिकाण मिळालं जे माझ्या जवळ आहे.
हो, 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 हो.
माझ्या पतींना म्हटलं की उद्या नक्की आपण जाताना सांगलीला पहिल्यांदा सरवड्याचं स्वामींच्या मठाचं दर्शन घेऊया आणि मग जाऊया.
हां, हां, हां. हं, हं.
मग त्यांनी होकार दिला. अशा प्रकारे मग मला ये- सकाळी स्वामींनी मदत केली.
हं, हं.
त्याच्यानंतर जे माझं काम होतं बिल्डरचं ते मी केलं. आणि ताई नंतर काय झालं, अचानक अ, सगळ्या सेवेकरांना सांगू इच्छिते की पंचवीस वर्षानंतर
हं, हं. हं. हां. हां.
मला आठवलं की इथून जवळच टिटवाळा गणपती आहे.
अच्छा, हां.
आम्ही लग्न म्हणजे दोन हजार साधारण नव्याण्णव ते दोन हजार तीन पर्यंत मी बदलापूरला माझ्या फ्लॅटमध्ये राहत होते ना.
हं. हां, हां, हां.
मग त्यावेळी आम्ही टिटवाळा गणपतीला जायचो ताई. मग त्याच्या त्यावेळी एवढं मोठं ते बांधलेलं नव्हतं ना.
अच्छा. हं. बरोबर, तेव्हा छोटंच होतं.
तर मग मनात आलं आणि त्यावेळी सर्वत्र म्हणजे तुम्हाला माहित आहे की सर्वत्र मागे गणपतीचा उत्सव सुरू होता.
हं. हं. अच्छा. हां, हां, हां.
मग बॉम्बेमध्ये मागे गणपतीचा उत्सव साधारण अकरा दहा अकरा दिवसच म्हणजे आपल्या नेहमीच्या गणपतीसारखाच तेवढा मोठा करतात ना.
हां, हां. बरोबर.
मग मी विचार केला की ठीक आहे आपण जाऊया.
तेवढं. हां, हां, हां.
अ, आणि इतकं ठ माझ्या इच्छा म्हणजे इच्छा झाली माझी आणि माझ्या पतीनी सांगितलं की आपण जाऊया आणि साधारण त्यावेळी सहा साडेपाच सहा वाजलेले होते.
हां, हां. अच्छा. हां, हां.
मग आम्ही विचार केला की ते पंधरा वीस किलोमीटरवर आहे, म्हणजे सात वाजेपर्यंत आपण पोहोचू तिथं.
हां, हां. हां, हां, हां.
आणि दुसरी गोष्ट अ, तिथं संध्याकाळचं दर्शन इतकी गर्दी नसते ना, आपलं दर्शन खूप छान होईल गणपतीचं.
हं. हां, हां, हां.
आम्ही विचार केला.
हं.
पण अ, तुम्हाला माहित आहे ताई, बदलापूर, वांगणी, नेरळ वगैरे ही गावं जरा आउट साईडला आहेत ना, कर्जत साईडला आहेत ना.
हं. हां, हां, हां.
आणि त्या साईडचं आपल्याला नेहमी आपल्याला माहित नसतं ना, या कुठला रस्ता कुठं जातोय, कुठला रस्ता कुठलं गाव येतंय वगैरे. ही छोटी छोटी वाड्या टाईप गाव आहेत ना, एकमेकाला कनेक्ट केलेली.
बरोबर. हां, हां. हां, हां.
मग ते माझी इच्छा झाली की जायचंय म्हणून, मग आम्ही निघालो ताई.
हां, हं. हां.
मग ते रस्ता कोणाला माहित नाही, कारण कितीतरी पंधरा जवळजवळ पंधरा वीस वर्ष मी गेलेले नव्हते टिटवाळा गणपतीला.
अच्छा. हां, हां.
पण एवढाच माझ्या पतीनं सांगितलं की समृद्धी महामार्ग सुरू झालाय म्हणून.
हां, बरोबर.
तिथं जा डायरेक्ट म्हणजे बदलापूर का कर्जत नेरळवरून डायरेक्ट तो टिटवाळा गणपतीला जातो म्हणून.
हं. अच्छा. हां, हां.
मग ते पहिल्यांदा मग ते समृद्धी महामार्ग कुठे आहे ते शोधायचं आम्ही प्रयत्न करत होतो.
हं. हां, हां.
मग नंतर वांगणी म्हणून आम्ही शोधत शोधत निघालो. तर ताई इतकं त्याच्यामध्ये बांधकामं वगैरे चालू होती, रस्त्याची कामं वगैरे.
हां, हां. ड्रायव्हिंग कोण करतं आणि?
आणि एका काय ताई?
ड्रायव्हिंग कोण करत होतं?
ड्रायव्हर घेतलेला आम्ही.
अच्छा, अच्छा. हां, हां.
म्हणजे आम्ही महत्त्वाच्या कामासाठी असेल तर नेहमी अ, कोल्हापूरवरून किंवा सांगलीवरून टू अँड फ्रो ड्रायव्हरच घेतो ताई आम्ही.
अच्छा. अरे वाह! हां.
हां हां. मग त्याच्यामुळे ड्रायव्हर घेतलेला होता. आणि ताई अशा वेळी काय झालेलं तर ते बदलापूर याच्या बाहेर, बदलापूर गावाच्या बाहेर बांधकाम चालू होती इथं आणि ट्रॅफिक जवळजवळ पन्नास साठ गाड्या तिथं हे झालेल्या होत्या, थांबलेल्या होत्या.
हं. हं. हां. हं, हं, हं. अच्छा.
आता म्हटलं साधारण सात तोपर्यंत अंधार होत होता.
हां, हां, हां.
मग सात साडेसात वाजायला आले. म्हटलं गणपती बाप्पा, एवढ्या वर्षाने मी तुझ्याकडे निघाली आहे
हं, हं, हं. हं. हां, हां, हां.
आणि तू मला दर्शन देतोस का नाही? मग त्यावेळी कसं आहे, तुम्हाला माहित आहे की अशा मोठमोठी ती अ, रस्ता हे का दुरुस्त करणारी यंत्रणा वगैरे तिथं उभी होती हो.
हां, हां. बरोबर, हां.
आणि मग त्यामधून आणि रोड चाललेला होता.
हां.
मग त्यातनं एका साईडनं आम्ही वाट काढत काढत गेलो ताई.
हां, हां.
आणि तिथं गेलो तर छोट्या छोट्या वाड्यांच्या मधून असं समृद्धी महामार्गाला गेलो ताई.
हां, हां.
तर तिथं कोणीच नाहीये. एक सुद्धा वाहन तिथं आम्हाला दिसलं नाही.
हं. अरे बापरे! हं.
मग असं सारखी एक तर तिथं काय, एक तर आ- सात साडेसात आठ वाजलेले होते. आणि तुम्हाला माहित आहे की अशा ठिकाणी वाड्यामध्ये लोक लवकरच हे सगळं बंद करून झोपतात.
हं, हं. हं. हां, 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 हां.
मग ते आम्ही हे करत होतो, मी, ड्रायव्हर आणि माझे पती.
हं, हं, हं.
सारखं सहा सहा पाच सहा वेळा आम्ही फिरून फिरून आलो तर नेहमी बदलापूर गावामध्येच यायला लागलो.
हां. अय्या!
हो, मग ते माझ्या माझ्या मनामध्ये आलं की हे एखाद्या वेळी अ, जर चकवाचा हा प्रकार तर नाही.
ओह!
मग ते त्यावेळी मग मी जप सुरू करायला सुरुवात केली. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणून स- म्हटलं स- आणि म्हटलं आम्ही गजाननाच्या दर्शनाला निघालोय आणि आम्हाला व्यवस्थित मार्ग कोणतरी दाखवू दे स्वामी, तुम्हीच आम्हाला काहीतरी मदत करा.
हां. हां, हां. हं. हां, हां, हां.
मग असं सारखं आळवत होतो आम्ही. आणि कसं आहे ताई, एकदा तिथं चुकलो ना, तिथं म्हणजे काय जेवण खाण्याची पण सोय काय काय सोय नाही ना.
हं, हं.
कारण बाहेरच्या साईडला आम्ही आलेलो, बॉम्बेच्या बाहेरच्या साईडला आलेलो ना.
हो. बरोबर, बरोबर. हं.
आणि तिथं मग दिवस रात्रभर तिथं अ, समजा रस्त्यात अडकून पडलो तर उजाडेपर्यंत तिथंच राहायची पाळी येईल ना.
हां. आई गं! हां, हां, हां.
मग अशा वेळी ताई म्हणजे अक्षरशः मी स्वामींना लोटांगण घातलं. म्हटलं स्वामी, आज काही करून मला गजा हे टिटवाळा गणपतीचं दर्शन घ्यायचंय आणि तुम्ही मला मदत करा.
हं. हं. हां, हां, हां. हां, हां.
मग असं हे करता करता मी म्हटलं, आणि कसं व्हायचे रस्ते, अ, दोन रस्ते फुटायचे, एक इकडं जावं का इकडं जावं काहीच कळायचं नाही.
बरोबर, हां.
पाट्या नव्हत्या, काही नव्हत्या, असं जवळजवळ गोलगोल तीन चार वेळा फिरलो आणि तिथंच परत यायचं ताई.
अगो बाई! अरे!
मग असं हे केल्यावर मग जरा म्हटलं आता काय होईल ते होईल. पुढं गेलो तर एक हायवे मिळाला.
हां, हां.
आणि त्या हायवेला ताई मग अ, एक जण चालत असलेला दिसला, त्याला विचारलं.
हं.
तो म्हणाला असा पुढे जावा तुम्ही. तुम्हाला तिथं डायरेक्ट पुढे गेल्यावर तुम्ही समृद्धी महामार्गाला जाल.
हां, हां. अच्छा. हां, हां.
म्हणून आम्ही पुढे गेलो ताई. तर ऑलरेडी it is a, साधारण आठ सव्वा आठ पर्यंत झालेलं होतं आणि काळोख सगळीकडं काळोख, लख लख्ख अंधार होता ताई.
हां. अरे बापरे!
आणि हां आणि मग अशा वेळी मग अ, स्वामींचं नामस्मरण करत, गणपतीचं नामस्मरण करत आम्ही हे केलं.
हां.
तर माझे पती म्हणाले, "बरे तुला आता जरा लवकर सांगितलं असतं तर आपण गेलो असतो ना." पण आता इकडे आड तिकडे विहीर झाली ना, कारण एकतर अ, निघाले माझ्या लक्षात आलं की सहा वाजता.
हां, बरोबर. हां.
आणि त्याच्यानंतर अ, आम्ही निघालो आणि स या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही फसत गेलो ना.
ओह!
तर मग ताई एवढ्यात काय झालं, एवढ्यात तिकडून अ, हायवेवरून एक अ, हे केलेलं दि- अ, एक गाडी आलेली दिसली ताई.
हं. हां. हां.
आणि ती डायरेक्ट अ, हायवेला म्हणजे टिटवाळ्याच्या साईडला जात होती.
हां, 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 हां.
आणि मी म्हटलं आता या या गाडीनं आपण जाऊया म्हणून.
बरं. हां, हां.
आणि ताई आम्ही त्या गाडीच्या मागोमाग गेलो जरा थोडंसं विचारत वगैरे.
हां, हां.
तर गेलो, ती डायरेक्ट गाडी टिटवाळ्याला गेली. मग आम्ही तिथं ताई साधारण साडेआठच्या दरम्यान टिटवाळा गणपतीला गेलो ताई.
ओह! हां. बाई गं!
आणि इतकं छान वाटलं ताई, इतक्या पंचवीस वर्षानं मी हे केलेलं अ, केलेलं होतं ना तिथं टिटवाळा गणपतीला.
<chuckles> हं.
तर सेवेकरांना मी सांगू इच्छिते.
पण म्हणजे तुम्ही ते बोलल्या आणि ते तुम्हाला बरोबर तिथे नेलं स्वामींनी बरोबर.
नाही ताई, त्या गाडीचा मी फोटोग्राफ काढलेला आहे. तर त्या गाडीच्या मागं
अच्छा. हां.
स्वामींचा फोटो होता आणि त्याच्यावरती दत्त अवताराचं हे होतं.
हं.
मी फोटो काढलाय त्याचा.
हां, हां, हां.
मी तुम्हाला लगेच पाठवते ते हे याच्याबरोबर.
पाठवा. हो, हो. हां, हां.
आणि मी म्हणजे अ, याच्यामध्ये सुद्धा स्वामींनी मला मदत केली ताई.
अरे वाह!
हां, आणि मग त्यामुळे मदत केली ताई. आणि त्याच्यानंतर मग टिटवाळा गणपतीला आम्ही आलो.
हं. हां.
इतकं छान त्या गणपतीचं दर्शन, गर्दी अजिबात नव्हती ताई.
ओह!
आणि सगळ्यांनी आम्ही जवळ-जवळ अर्धा पाऊण पाऊण तास आम्हाला मिळाला त्या टिटवाळा गणपतीमध्ये.
किती छान हो ताई. <chuckles>
हो, आणि ते आणि डेकोरेशन मागे गणपती उत्सव होता ना ताई.
हां, हां, हां.
त्यामुळं त्यांनी तो सजवलेला वगैरे होता गणपती. आणि मग त्या आम्ही सांगितलं की आम्हाला गणपती बरोबर आम्हाला फोटोग्राफ्स घ्यायचे आहे म्हणून.
अरे वाह!
तर एक जण एका मा- म्हणजे एक साऊथ इंडियन होता, त्याने आमच्या दोघांचा फोटो काढला ताई त्या याच्यामध्ये.
हां, हां. हां.
तर बरोबर पाच मिनिटं घेतलं तर आम्ही दोघं उभं आहे.
हां.
आणि ती त्यानं आमच्या दोघांच्या मध्ये गणपतीचा फोटो आणि ते झूम केल्यावर बरोबर त्याची मूर्ती आहे ती मोठी होती ताई.
हां. अरे वाह!
इतका सुंदर त्यानं फोटोग्राफ्स काढला आमचा ताई.
बघा किती छान ना.
आणि हा आणि मग साधारण गणपतीच्या याच्यामध्ये आम्ही हे केलं, तिथं अर्धा पाऊण तास हे केल्यावर ताई मग परत आता परत आता यायचं काय आम्हाला भीती नव्हती, कारण दर्शन टिटवाळ्या गणपतीचं तर झालेलं होतं.
हां. हो, हो, हो.
आणि बघा आम्हाला ठिकठिकाणी संकट आली, पण ताई स्वामींनी आम्हाला दर्शन दिलं.
दिलं.
आणि म्हणजे सकाळी तर स्वामींनी मला मदतच केली त्या क्लर्कच्या रूपानं ताई.
बरोबर, हो.
आणि संध्याकाळी मग आम्हाला गाडीच्या रूपानं गाडीवर जे होतं स्वामींचं चित्र, त्यांना आम्हाला टिटवाळ्या गणपतीला नेऊन पोहोचवलं ना ताई.
हं, हं. हां. वाह! वाह!
मग हा अनुभव मला शेअर करायचा होता.
<chuckles>
आणि लगेच मी तुम्हाला ते फोटोग्राफ्स वगैरे ते सगळं पाठवते ताई, टिटवाळा गणपतीचे वगैरे.
किती छान. हो, हो, हो. हो, पाठवा, पाठवा ताई.
हा, तर सेवेकरांना मी विनंती करते की प्लीज निगेटिव्ह कॉमेंट करू नका, कारण कसं आहे, हे मला खूप छान अनुभव आलेले आहेत आणि त्यातनं जर तुम्हाला काय बोध घेता आलं तर बघा प्लीज.
<chuckles> हां. हं. बरोबर.
म्हणजे एखाद्या वेळी नाही कॉमेंट केलं तरी काय, कारण स्वामींना आवडत नाही ते, हे लक्षात घ्या.
हं, हं. हं.
त्यामुळं हे आणि याच्याकडं पवित्र भावनानं मी सगळं, हा ताईंचा जो चॅनल आहे तो पवित्र भावनेनंच केलेला आहे ना, त्याचं पावित्र्य आपणच राखलं पाहिजे ना.
अगदी. बरोबर, बरोबर.
हा, तर श्री स्वामी समर्थ ताई आणि गणपती बाप्पा मोरया, उंदीर मामा की जय.
खूप छान वाटलं ताई. श्री स्वामी समर्थ. <chuckles> जय. खूप छान.
<laughs>
मी शेअर करते हां ताई.
ओके, आता लगेच पाठवते मी तुम्हाला फोटोग्राफ.
पाठवा, पाठवा हां. श्री स्वामी समर्थ.